धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
आसनगाव दुर्घटनेतील मयतांच्या कुटुंबीयांची माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी घेतली सांत्वनपर भेट. Vicharmanthan news, Prashant Gadge. आसनगाव येथील भारंगी नदीवर गणेश विसर्जनासाठी गेलेल्या तीन तरुणांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. गणेशोत्सवाच्या उत्साहावर या घटनेमुळे शोककळा पसरली आहे. या दुर्घटनेची माहिती मिळताच माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी आसनगाव गाठून मृतांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी पीडितांना धीर देत त्यांच्याशी मनमोकळा संवाद साधला. तसेच मृत तरुणांना श्रद्धांजली वाहत या दुःखद प्रसंगात कुटुंबियांच्या सोबत राहण्याची ग्वाही दिली. दरम्यान स्थानिक प्रशासनाने या घटनेबाबत आवश्यक मदत व पुढील उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले असून ग्रामस्थांनी नदीकाठावर सुरक्षिततेसाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. यावेळी तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, राम माळी, गणेश राऊत, निखिल चंदे, जालिंदर तळपाडे, मनोज पानसरे, योगेश महाजन इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.